तुमचे मनापासून आभार मानते. मला माहिती आहे की हा तुमचा, तुम्ही कधी अशी भाषा वापरत नाही, तुम्ही कधी अशा पद्धतीत बोलत नाही, पण जो त्रास तुम्हाला देखील दिला गेला, तुम्ही होम मैदानचा त्रास विसरू नका. तो पहिला त्रास होता. आपलं होम मैदान गड्डा यात्रेसाठी या बीजेपीच्या लोकांनी बंद केलेलं आहे. तेव्हा काडादी साहेब उपोषणावर त्या ठिकाणी बसले, आंदोलन केलं, आमच्या सगळ्यांवर गुन्हे दाखल झाले. त्यावेळेस आम्हाला कोर्टाच्या चक्कर का ते तेव्हापासून मालकांच्या मागे लागले. पण संघर्ष योद्धा आहे, संघर्ष योद्धा. बाकी सगळे गेले, कोणी ईडीच्या भीतीने, कोणी जेल, कोणी कारखाना सील. मागच्या पाच दिवसात एवढंच करतायत डीसीएम सीएम. अहो महाराष्ट्र राज्य चालवा, ते बाजूला ठेवून कांद्याची निर्यात बंद आहे ना, ती उठवा, दुधाला दर द्या, चारा बंदी आहे ती उघडा, पाणी द्या. ते करण्याऐवजी काडादी मालकांसारख्या अनेक असंख्य लोकांना धमक्या देत आहेत आणि ते सगळे जात आहेत तिकडे. पण संघर्ष योद्धा काडादी साहेब, तुम्ही विचार करा, जर त्यावेळेस तुम्ही तो चुकीचा निर्णय घेतला असता तर मी जिथे जिथे जाते तिकडे शेतकरी मला सांगताय की ताई, आम्ही कोणत्या निवडणूक, कोणत्या पुढारीचा किंवा नेत्याचं ऐकणार नाही, लोकांनी ठरवलंय आणि लोकांनी निवडणूक ताब्यात घेतली. म्हणून खरंच सिद्धरामेश्वराचा आशीर्वाद तुमच्यावर आहे की या त्या वेळेस त्या कठीण परिस्थितीत योग्य निर्णय घेतला आणि बीजेपीच्या विरोधात उभे राहिलात आणि आज हे सगळेजण म्हणून तुम्हाला या ठिकाणी साथ देत आहे. मी अधिक नाही बोलणार, खूप वेळ या ठिकाणी झाला, पण शेवटचे दोन रात्र रात्र वैराची असते, गाफील नका राहू. ही लढाई माझी एकटीची नाही, आपल्या सगळ्यांची लढाई आहे. ही लढाई सोलापूर जिल्ह्यासाठी आहे, ही लढाई माझ्या शेतकरी मायबापसाठी आहे, ही शेत ही लढाई पाण्यासाठी आहे, ही लढाई विमानसेवा सुरू करण्यासाठी आहे, ही लढाई पुन्हा एकदा ची ती चिमणी बांधण्यासाठी आहे, ही लढाई ही लढाई आरक्षणासाठी आहे, ही लढाई विकासासाठी आहे. ही लढाई माझी नाही, आपल्या सगळ्यांची लढाई आहे. ही लढाई लोकशाही आणि संविधान वाचवण्याची लढाई आहे. आणि मला खात्री आहे की निवडणूक जरी माझी असली तरी विजय तुमचा झाला पाहिजे आणि तो विजय निश्चित आहे, तो विजय निश्चित आहे. काडादी साहेब, ह्या ही आता निवडणूक राहिली नाही आहे, या निवडणुकीला एका चळवळीचं स्वरूप आलं. हे लोक चारसो पार वगैरे काही नाही आहे. जेव्हा लोकांमध्ये गेली ना तेव्हा कळलं की चारसो नाही, दीडशेच्या पण पार जाणार नाही.
पण भारतीय जनता पक्ष वस्तुस्थितीपासून लांब आहे. त्यांना माहितीच नाही, कारण का त्यांचे लोक कधी लोकांमध्ये उतरलीच नाही आहेत. त्यांचे नेते हुंड्यावर बसून शेळा. पण मला या सुंदर सभेचा दर्जा बीजेपी बद्दल बोलून खाली घ्यायचा नाही. मी एवढंच तुम्हाला वचन देते की मी आतुरतेने वाट पाहते की मी तुमची सेवा कधी सुरू करू. मी आतुरतेने वाट पाहते की पहिला आवाज, जर तुम्ही मला संधी दिली, मी आतुरतेने वाट पाहते की पहिला आवाज जो लोकसभेत जाईल तो शेतकऱ्यांसाठी असेल, तो पाण्यासाठी असेल, तो महागाईच्या विरोधातला असेल, तो माझ्या तरुण तडफदार युवकांना रोजगार देण्याचा असेल, तो सोलापुरात I T park करण्याचा असेल. मी त्या ठिकाणी प्रतिज्ञा घेतली आहे की जर मी खासदार झाली तर मी पूर्ण सोलापूर जिल्हा दुष्काळ मुक्त करीन. जर मी खासदार झाली तर मी पूर्ण जिल्हा लोड शेडिंग मुक्त करीन. आज दोन दोन तास फक्त लाईट येतात तुम्हाला. तर मी I T park आणेन, मी मुलांना रोजगार देईन, मी शेतकऱ्यांना हमी भाव द्यायचा पूर्णपणे प्रयत्न करीन, कांदा निर्यात बंद आहे ती उठवण्याचा प्रयत्न करीन, आपल्या गावोगावी रस्ते करण्याचा त्या ठिकाणी शंभर टक्के दृढ संकल्प करीन. अनेक अशा गोष्टी आहेत ज्या आपल्याला करायच्या आहेत, मी वाट पाहते. एवढंच या ठिकाणी सांगते. येणाऱ्या सात तारखेला ही निवडणूक आहे, आपण एक सण म्हणून साजरा करूया. सण सकाळी उठून शंभर टक्के मंगळवेढ्याचं, मंगळवेढ्यामध्ये ह्या लोकांनी गाजर दाखवलं की बसवेश्वर स्मारक होणार आहे, अजून झालं नाहीये ते. ते शंभर टक्के स्मारक करण्याचा मी शब्द देते. आणि मंगळवेढ्याची पस्तीस गावं, मंगळवेढ्याची पस्तीस गावं दुष्काळ मुक्त देखील करण्याचा मी प्रश्न देते. अहो, हे लोक सत्तेत होते, दहा वर्ष सत्तेत होते, एवढी.